सत्तेच्या खेळात पुन्हा एकदा रणधुमाळी सुरू. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आणि प्रश्न एकच, तुमच्या मनातला खरा नगरसेवक, खरा नगराध्यक्ष कोण? विकासाच्या गप्पा पुरे झाल्या. आता वेळ आलेली आहे विकासाची सत्यता तपासण्याची. आम्ही येत आहोत तुमच्या गावात, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या समस्या म्हणून, तुमचा आवाज म्हणून. तयार राहा, कारण येत आहे आपल्या हक्काचं चॅनल SHIVSHIDA NEWS CHANNEL.
पेठवडगाव इंदिरानगर इथं नगर परिषदेच्या पाण्याच्या 3 टाक्या आहेत. या टाक्या नजीक कचरा डेपो आहे. या पाण्याच्या टाकीमधून शहरात पाणी पुरवठा होतो. पण इथल्या नागरिकांच्या मते पाण्याच्या टाकीचे झाकण उघडे असल्याने कचरा डेपोतील मृत प्राणी, पक्षी यांचे अवशेष जिवंत पक्ष्यांच्याकडून पाण्याच्या टाकीत टाकले जातात. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे असा आरोप होत आहे. पण याबाबत पाणीपुरवठा कर्मचारी सूरज पवार यांच्याशी संपर्क साधला असता पाण्याच्या टाक्या पॅक असल्याचे सांगण्यात आले.
नमस्कार. आता जी मगाच्यान महिलांनी जी आपली समस्या जी कचऱ्या कुंडीची, वासाची किंवा गटारीची पाण्याची वगैरे सांगितली, त्याच्यापेक्षा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा आहे की इथं दोन पाण्याच्या टाकी आहेत आणि हे पाण्याची टाकी ह्यो पूर्ण आमचा वार्ड पाणी पितो आणि इथं बाहेरची जनावरं, मेलेली जनावरं, कोंबड्यांची ती पकं, त्यांची आतडी, परत बाहेरचा घाण कचरा ह्यो जी ट्रॅक्टरनं उचलून जे आणतात तो सगळा त्या टाकीच्या खाली टाकलेला असतोय. आणि कुत्री, कावळं, घारी ते मांस तोंडात घेत्यात आणि बरोबर टाकी येऊन बसत्यात. टाकीची टोपणं वगैरे काही नाही आहेत. ते तिथं खात्यात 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 राहिलेलं तसंच ते पाण्यात टाकत्यात आणि निघून जात्यात आणि तेच पाणी आपल्या पूर्ण ह्या वार्डातल्या नगरीतल्या लोकांना प्यावं लागते. आता एक तर ही दुर्गंधीची घाण, ह्या जनावरांची घाण, विथ त्या पाण्यात हे असल्या पद्धतीची पडणारी कोंबड्यांची आतडी वगैरे, जनावरं मेलेल्यांचे तुकडं उचललेले ते तुकडं डबल, म्हणजे ते घाण आणि ही घाण ह्या माध्यमातून लोकांच्या तब्येतीवर हानिकारक आहे. लहान मुलांना ढासा म्हणा किंवा पाण्याचा बिघाड, त्याच्यामुळे पोरांची तब्येत बिघडत्या, जुलाब, उलट्या, सर्दी, खोकला हे घाणीपेक्षा पाण्यानं जास्त व्हायला लागले. पाणी हे महत्त्वाची गोष्ट असून पाणी हे स्वच्छता आणि झाकलेल्या पद्धतीनं पाहिजे, त्याला सुखरूप झाकण टोपण पाहिजे. ते पूर्ण उघडं आहे. कधीही तुम्ही गेला तर तिथं कॅमेरा लावून बघा, ते पूर्ण उघडं आहे. त्यात तुम्हाला पडलेलं घाण कचरा, मासाचे तुकडं, कोंबडीची आतडी वगैरे दिसतील. ते सांगताना उलटे होत्यात. मग तेच पाणी आम्ही डोळं झाकून पितोय, पर्याय नाही म्हणून ते डोळं झाकून आम्ही पाणी पितोय. आणि नंतर मग ते आम्हाला सर्दी, खोकला, ताप, तब्येती बिघडत्यात. मग डॉक्टरकडे गेले की सांगतात बाबा प्रदूषण हे ते, हवा पाणी पाणी बाद आहे, असं तसं. पण खरी समस्या हिथनं दुखणं चालू झाले. हे दुखणं जनतेचं हटवून जनतेला न्याय द्यावा आणि लोकांचं आरोग्य सुरक्षित राहावं एवढी बोलून नमस्कार.